नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. एक साधारण धारणा की मराठी मनुष्य कल्पक नाही आणि उद्योग करू शकत नाही, ती आम्ही अक्षरशः अशी उचलली आणि बाजूला ठेवली. कारण इतके मराठी तरुण आणि उद्योजक महाराष्ट्र बघतोय आणि तुम्ही ह्या आमच्या ह्या सिरीजला अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद देत आहात. मला तर असंख्य विनंती येते आणि माझे मेलबॉक्स अक्षरशः फुल झालेले आहे. कोण अमेरिकेतनं मॅसेज पाठवतंय, कोणी ऑस्ट्रेलियातनं पाठवतंय, कोण पुण्यातनं पाठवतंय, कोणी लातूरमधनं पाठवतंय की आम्ही उद्योग करतोय. आणि म्हणून काही सिलेक्टिव्ह उद्योग की जे मराठी तरुणांना आणि मराठी उद्योग जगताला थोडीशी प्रेरणा देतील, ती आमची आत्ताची ही मालिका आहे. आणि त्या मालिकेमध्ये आज कृणाल जगताप, तुमचं स्वागत आहे कृणाल. वय वर्ष 32 आणि COEPच्या बिल्डिंगमध्ये मी आहे आणि कृणालला पंतप्रधानांनी बोलवलं आहे 15 ऑगस्टला.
नमस्कार सर. हो. <laughs>
काय करणार तिकडे जाऊन कृणाल?
नाही, तो जो आपला 15 ऑगस्टचा कार्यक्रम असतो ना लाल किल्ल्याचा, तर त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलंय मला.
क्या बात आहे. आणि 13 ते 16 तुम्ही तिथे असणार का 17?
हो, 13 ते 17, 13ला जाणार आहे, 17ला येणार आहे आम्ही.
कारण ते स्टार्टअप्सला जे जे चांगले इनोव्हेटिव्ह स्टार्टअप्स आहेत त्यांना ते बोलवत आहे आणि त्यात तुमचा पण एक स्टार्टअप.
हो हो, म्हणजे ते बऱ्याच कंपनीजला बोलवतात असं, तर मला पण बोलवलंय त्यांनी.
कधी मेल आला कृणाल तो?
I think 5-6 दिवस.
जाऊ द्या, तारखा नका सांगू मला, पण
मला तर आधी वाटलं की म्हणजे नाही, फिशी नाही, म्हणजे थोडं आहे, पण एक 5-10 दिवसापूर्वी आला होता.
पिशी आहे. <laughs> हां,
त्यानंतर मग ते फोन आला होता आपलं हे home affairs, ministry of home affairs, ते लोकल लेवलवरती विचारपूस जनरल करतात.
ministry पोलिसांना कळवलं त्याने.
हा, ते त्यांची यंत्रणा असते आता.
पण ही प्रक्रिया झाली कशी? कारण तुमच्या ह्या स्टार्टअपबद्दल, आणि बाय the way हा स्टार्टअप महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण मुलांनी बघावा. कृणालला तुम्ही संपर्क करा, का त्याचा नंबर मी तुम्हाला देणारच आहे. कारण तुमच्या माझ्या शेतामध्ये, कारण मी पण शेतकरी आहे, तर तुमच्या माझ्या शेतीमध्ये जे बायोवेस्ट असतं, म्हणजे आपल्यातलं तुराटीचं काड असेल, सोयाबीनचं बाड असेल, तुमच्या विदर्भामध्ये जे कापसाचं उभा राहणारं शिल्लक राहणारं जे उर्वरित भाग असतो, ते ह्या सगळ्यातनं 3 वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी कृणाल करतो आहे. आणि म्हणून कृणालचा हा भाग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ते व्हिडिओ पण बघा जे आता स्क्रीनवरती दिसत आहेत. तर त्यांनी कसं निवडलं मग, त्यांना कसं कळलं की कृणालचं असं काहीतरी सुरू आहे?
नाही, आता हे जे आहे ना, NSSHO नावाची एक संघटना असते, म्हणजे नॅशनल, हां, NSICची संघटना आहे, तर ते रिकमेंडेशन्स देतात.
ओके, NSSHO. ओके.
तर त्यांनी रिकमेंडेशन दिलं, त्या रिकमेंडेशनच्या बेसिसवरती सिलेक्शन्स होतात.
आणि महाराष्ट्रातले किती असे?
मला एक्झॅक्ट आकडा नाही सांगता येणार, बट आहेत एक मोर दॅन 30-35 वगैरे आहेत.
कमीच आहेत त्यापेक्षा रादर.
आणि फाईन.
हां,
पण MITला आपण इंजिनिअरिंग करताना असं काहीतरी करायचं असं ठरलं होतं का?
हो. नाही, इंजिनिअरिंग करताना गंमत वेगळी होती.
हां.
इंजिनिअरिंग जेव्हा करत होतो ना मी, माझा गोल एकदम क्लिअर होता. तो काय होता माहिती आहे का? 25,000चा जॉब लागला पाहिजे, लाईफ सेट.
<laughs> अरे बहादर
आणि ते पण माझ्याकडे हिशोब आहे, अजूनही लिहिलेला आहे.
का?
काय माहिती आहे का, हे बघा, 10,000 घरी द्यायचे घर खर्चासाठी. ओके, 10,000 रुपये आहेत ना, हे आपले आपण आपल्यासाठी ठेवायचे, म्हणजे त्याचा नाही नाही ते नाही.
आपण लग्न झाल्यावर काय करायचं मग, त्याचाही प्लॅन केलता का? <laughs> हा, वा वा.
<laughs> आणि 5,000 रुपये सेव्हिंग, लाईफ सेट.
हा.
असं म्हणजे त्यावेळेस असं वाटायचं नाही का, अरे आपल्याला मिळालं ना तर हे. आणि पण झालं वेगळंच थोडं. आपलं टार्गेट होतं 25,000चं, पण जॉब लागला 8 लाखाचा.
हा, कोणती ब्रँच आहे कुणाल तुझी?
हा, मी तर बोललो आता मेकॅनिकल.
ओके.
पण त्यावेळेस ना एक खूप मोठं फॅड निघालं होतं 16.
कधीचा पास आउट आहे तू? ओके.
एक एडटेक कंपनी होती, आता मला नाव नाही घ्यायचं, पण त्यांनी फुल शाहरुख खान वगैरेला आणलं होतं आणि त्यांनी फार मोठे मोठे पॅकेजेस द्यायचे.
<laughs>
मी बोललो आपल्याला हे पॅकेज पाहिजे आणि एवढं मोठं मिळालंय, सोडण्याचा संबंधच नाही, फुल खुश सगळं. आणि जॉईन पण केलं. म्हणजे मी जॉईन म्हणजे पहिल्या दिवशी गेलो पण होतो तिकडे मुंबईला. पण गेल्यावरती ना मला असं कळलं की हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या नावाने घेतलंय, पण हा प्युअर सेल्सचा काम आहे. म्हणजे <laughs> तर जरा मला थोडं हलकं हे म्हणजे बरोबर नाही वाटलं ते. घरी फोन केला, घरी विचारलं की असं असं आहे, काय आपल्याला काही करायची एवढी इच्छा नाहीये म्हणजे नाही का.
<laughs> पहिलाच जॉब तुझा तो.
हा, आणि पहिल्या दिवशीच रेजिग्नेशन.
हां,
पण घरच्यांचं आहे ना फार क्लिअर होतं बरं का.
क्या बात है.
घरचे काय बोलले, हे बघ आपण जर का जर गरीब आहे, त्यानंतर असे श्रीमंत झालो आणि मग परत गरीब झालो तर प्रॉब्लेम असतो. पण लेट्स आपण गरीब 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 आहे <laughs> आणि तुझा अजून पहिला जॉब पण आला नाहीये आणि मग परत आहे, तर मग काय टेन्शन नको घेऊ, तुला जे योग्य वाटतं ना ते कर बोलले.
<laughs> या भारीच आहे मित्र. हा हा.
आणि घरच्यांचा विश्वास होता आधीपासून.
काय करतात आई वडील?
माझे वडील, I lost my father in 2014.
हो हो, बर.
वडील फार लवकर सोडून गेले आम्हाला. माझी आई शिक्षिका आहे आणि माझी बहीण लॉयर आहे. तर आमचं छोटंसं कुटुंब आहे.
त्या दोघींनी तुला सपोर्ट केला.
हो हो हो. त्यांचं कसं होतंय बघा, आधीपासून मी थोडा आज्ञाकारी मुलगाच आहे म्हणजे घरातला, आणि त्यांना माहिती की हे हा बोलतोय म्हणजे काहीतरी असेल ना, आणि उगाच स्ट्रेसफुल एखादं काम करण्यापेक्षा जे तुला आवडतं ते कर. अशा प्रकारे तो कॉल घेतला, बॅक टू पवेलियन आलो. आणि सगळ्यात मोठा प्रश्न होता आता काय, कारण की प्रॉब्लेम काय होतो, एका विशिष्ट वयानंतर तुम्ही घरून पैसे नाही मागू शकत ना. बोललो अरे आता थोडा त्रासच होणार आहे बोललो. पण मग तेव्हा आत्माचे एक डिरेक्टर आहेत अनिल देशमुख साहेब, म्हणजे तेव्हा ते डिरेक्टर होते, आता तर ते रिटायर पण झाले रमितीमधून. तर मी डायरेक्ट वॉक इन केलं होतं कमिशनर म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये, आणि त्यांना विचारलं होतं सर असं असं बोललो सर, म्हणजे ग्रामीण भागातून येतो आणि काहीतरी करायचं आहे बट काय करायचं माहिती नाही, तुम्हीच गाईड करा मला. आणि मग त्यांनी मला पहिला जो प्रोजेक्ट आहे तो सांगितला होता वर्मी कंपोस्ट विषयी.
प्रोजेक्ट केला, काम चांगलं केलं, प्रामाणिकपणे चांगल्या दर्जाचं खत देणं हे एकमेव काम होतं. ते काम केलं, ते बऱ्यापैकी स्केल केलं. ते स्केल केल्यानंतर मग तोपर्यंत कोविडचं थोडंसं जरा इम्पॅक्ट आला होता आणि तेव्हा जरा विचार केला मी की ग्रामीण भागातले जे रिसोर्सेस आहेत ना, ते जर का जर आपल्याला युटिलाइज करता आले तर त्याच्यापेक्षा जास्त अपॉर्च्युनिटीज कुठेच नाही आहे. म्हणजे ते म्हणतो ना, तुमचा जो सगळ्यात कमकुवत पिलर आहे ना, त्याच्यात सगळ्यात जास्त स्ट्रॉंग होण्याची कपॅसिटी असते, कारण की सगळ्यात जास्त तिकडे सपोर्ट लागतो.
क्या बात है.
आणि ग्रामीण भागात जर का जर आपण बघितलं ना, म्हणजे I with due respect, बरेच लोक गाव सोडून शहरात जातात शिक्षण वगैरे करायला, मान्य आहे मला, करावं पण, पण जे आपल्या आजूबाजूला आहेत तिथे डोळे बंद करून तर आपण बसू शकत नाही. सो I thought की नाही, आपण हेच रिसोर्सेस करू. आम्ही आधी खत जे आहे ना 5 रुपये किलोने विकायचो सर शेतकऱ्यांना वगैरे.
5 रुपये किलोने?
हां, पण नंतर आमचे असेच गुरु भेटले, त्यांनी मला पॅकेजिंग वगैरे सगळं शिकवलं, मार्केटिंग.
ओके.
आणि ते बोलले, तू कस्टमरकडे बघायचा दृष्टिकोन चेंज कर. मी मग विमाननगरमधले किंवा असे जे सिटीमधले कस्टमर आहेत ना, ते आयडेंटिफाय केलं. 5 रुपयाचे कस्टमर खत आम्ही आजही 120 रुपयांनी विकतो सर आता.
क्या बात है.
जस्ट त्याचं
किती फोल्ड तुझी ग्रो, म्हणजे विक्रीचीच ग्रोथ.
<laughs> आणि
अच्छा, तू आत्ता असं केलं की तुझा ग्राहक शेतकऱ्याच्या ऐवजी तू हाय क्लास सोसायटीतला नेलं.
हाय क्लास. आता शेतकऱ्याला टनाने घेतो आणि त्याला 5 रुपये पण जड आहे.
ओके.
पण आता असं समजा तुम्ही विमाननगरमध्ये तुमचा 2 कोटी रुपयाचा फ्लॅट आहे, तुमच्या बाल्कनीमध्ये 10-12 झाड आहेत, तर तुम्हाला 100-200 रुपयाचं घ्यायला जड नाहीये ना ते खत. तर आम्ही काय केलं, सेगमेंट्स बनवले आणि असं विचार केला की मॅक्सिमम व्हॅल्यू कशी आपल्याला याच्यातून डिराईव्ह करता येईल. आणि माझ्या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात ना, तुम्हाला एक मुलगा दिसेल हातात असं बायोमास घेऊन उभा राहिलेला. आजही मी तोच मुलगा आहे. माझं मत काय आहे की आपण ह्या वेस्टपासून मॅक्सिमम व्हॅल्यू काय जनरेट करू शकतो.
राईट.
आणि
आता ते मी जरा प्रेक्षकांना सांगतो. तर कृणालनी ती जी आत्ता त्याची कंपनी 8 लोक त्याच्यात काम करतात, हा कृणाल आणि त्याचे 2 सहकारी हे मेजरली म्हणजे मुख्य त्याचं काम पाहतात. 3.5 कोटी हा त्याचा टर्नओव्हर आहे 2023 का 22, 2022, 23 ते 2024 या एका म्हणजे ह्या विशिष्ट काळातली ही त्याची प्रगती आहे.
हां, त्याच त्याच त्याच
मला सगळ्यात चांगली गोष्ट काय वाटली ती ह्यानी शेतातलं जे वेस्ट आहे, वाया जाणारा जो भाग आहे, त्याच्यातनं 3 गोष्टी निर्माण केल्या. एक खत.
हो, म्हणजे आम्ही बायोमास टू फर्टिलायझर म्हणजे हॅब ऑर्गॅनिक्सच्या अंतर्गत करतो ते, हा पूर्ण खताचा व्यवसाय आमचा. त्यानंतर जे तुम्हाला सांगितलं होतं, कोविड नंतर आम्ही हॅब बायोमास प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालू केली, HAB, हॅब बायोमास.
तुझ्या कंपनीचं नाव हॅब आहे.
तर ही बायोमास म्हणजे जी कंपनी होती ना, ही बेसिकली बायोमास फॉर फ्युलमध्ये होती. म्हणजे ज्याच्यामध्ये आम्ही जो ॲग्रिकल्चरल वेस्ट असेल किंवा पाला पाचोळा असेल त्याला श्रेड करून, कॉम्पॅक्ट करून त्याचे ब्रिकेट पेलेट आणि नंतर बायोचार हे बनवण्याचं आमचं ह्या स्पेसिफिक बायोमास प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आमचं काम आहे.
हा दुसरा. आणि तिसरा मुद्दा?
आणि तिसरं मग आम्ही काय केलं, जो हॅब म्हणजे जो बायोमास आहे किंवा ॲग्रिकल्चरल वेस्ट आहे, आम्ही एक ऑब्झर्व केलं की प्रत्येक बायोमासला जाळणं हा पर्याय नाही आहे. म्हणजे आता सपोज इकडं मक्याचं जे बिट्टे असतात, म्हणजे कॉर्नकॉप बोलतात, ते इथं ठेवलं आणि आपण जर का सगळं उचलून फ्युलला बनवलं तर तिकडे जे लोकल जनावर आहेत, म्हणजे आपले कॅटल आहेत, त्यांना त्यांचा जो फॉडर आहे त्याचा प्रश्न निर्माण होईल. तर आम्ही जो बायोमास हा कॅटल फीडला जाऊ शकतो, जसं तुम्ही मागाशी विचारलं होतं मला DOC बद्दल, डी ऑइल केक असेल किंवा कॉर्नकॉब्स असतील किंवा ग्राउंडनट शेल्स पण काही प्रमाणात, तर आम्ही हे डिरेक्टली कॅटल फीडसाठी पाठवतो.
ओके, म्हणजे असे तीन तुझे प्रोडक्ट.
तीन. हा, सो बायोमास म्हणजे 3F आम्ही आता बोलतो ह्याला, biomass for fertiliser, fuel and fodder.
पण Correct. पण कृणालच्या ह्या व्यवसायाचं ते वैशिष्ट्य नाही ज्या कारणामुळे आपण त्याची मुलाखत करतोय. एकतर पंतप्रधानांनी बोलवलं आहे, स्टार्टअप आहे, हा तर आहेच आपल्यासाठी अभिमानाचा भाग आहे. पण त्याहून महत्त्वाची गोष्ट मला वाटली, जे आपल्याकडे JCB असतं किंवा पोकलेन असतं, ते आपण जिथे काम करायचं आहे तिथे जाऊन ते करतो, है ना, किंवा हार्वेस्टर आहेत, हार्वेस्टर पोस्ट हार्वेस्टिंगसाठी आपण वापरतो. हे जे कृणालचं मॉड्यूल आहे ते तसं आहे, तुमच्या बांधावरती येऊन त्याच्यातनं ह्या ऊर्जेची निर्मिती करण्याचा त्याचा तो प्रयत्न आहे. आता तेच मला सांग की अनेक लोक आता हा व्हिडिओ बघतायत तर त्यांना हा प्रश्न पडेल की कृणालने जे केलंय त्यात कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती आणि हे कसं शक्य आहे?
हां, बरोबर आहे. आता मी हॅब बायोमास प्रायव्हेट लिमिटेडबद्दल सांगतो. ही आता आम्ही बेसिकली ह्याच्यामध्ये मोबाईल युनिट्स म्हणजे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर माउंट केलेल्या मशीन आहेत, हे ह्याच्यावरती काम चालू केलं आहे. तर ह्याच्यामध्ये सरासरी तुमची इन्व्हेस्टमेंट तुमच्या कपॅसिटीवरती ठरते, बट एक 15 लाखाची जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर साधारणपणे तुम्ही रोजचे 700-800 रुपये कमवू शकता.
क्या बात है.
हा, एक नॉर्मल शेतकरी. तर अशा प्रकारचं हे मॉडेल आहे आता.
म्हणजे ती मशीन तूच बनवलेली आहे?
हो, मशीन आता आमच्या ह्याच्यावरती 3 इंडियन पेटंट आहे, एक PCT आहे, म्हणजे जवळपास आमच्या 4 देशांमध्ये त्याचं नियोजन आहे आणि 7 ट्रेडमार्क्स आहेत. तर आम्ही त्याला थोडंसं आम्हाला म्हणजे आमच्या मेंटर्सनी बऱ्यापैकी गाईड केल्यामुळे त्याला पेटंट वगैरे करून आम्ही आता आमचं काम सुरू करतोय. म्हणजे आता हा मशीनला पेटंट केलं आम्ही, आमच्या मशीन्स असेल.
त्या मशीनला पेटंट केलं आहे, राईट. आणि त्या मशीनची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे तुमची, तुम्ही जे विक्री कॉस्ट ठेवली ती
आता विक्री कॉस्ट साधारणपणे 15 ते 17 लाखापर्यंत.
दरम्यान आहे.
हां
ती मशीन तुम्ही माउंट करायची आहे ट्रॅक्टरवरती, त्याला काही 1.25 टनाचा 1.5 टनाचा ट्रॅक्टर आहे, ट्रॉली, बरोबर, त्याच्यावरती माउंट केलं, मग काय होणार?
हां, बरोबर, ट्रॉली, ट्रॅक्टर ट्रॉलीवरती, बरोबर बरोबर माउंट केली. तर ती माउंट केल्यानंतर काय होतं, आपलं जे ट्रॅक्टरचा PTO असतो बघा, power take off, either power take off असेल तर पॉवर टेक ऑफ, किंवा तुमच्या इकडे जर का कनेक्शन असेल तर हा लाईटीचं कनेक्शन, मग तो काय होतो, तो पाला पाचोळा आहे ना, तुम्ही श्रेड करता थोडक्यात, म्हणजे त्याची कुट्टी करता.
लाईटीचं.
ते कुट्टी केल्यानंतर आहे ना हलकंसं त्याला प्रीहीट करता आणि प्रीहीट केल्यानंतर त्याला असं कॉम्पॅक्शन करतात, गट्टू करतात त्याचे.
गट्टू तयार होतो. ओके.
आता हे जे गट्टू आहेत ना ह्याला बेसिकली ब्रिकेट म्हणतात. जर का जर हे साधारणपणे 90 mmचे असतात तेव्हा, जर का जर तुम्ही हे फाईन साईजचे केले म्हणजे साधारणपणे 8 mm 10 mmचे, तर ह्याला पेलेट बोलतात. आणि आम्ही याच्यामध्येच आमचं ॲक्च्युली PDKV पण जे आहे ना, पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालय, तिकडे पण इन्क्युबेटेड आहे आम्ही.
COEP भाऊ इन्स्टिट्यूटनी सुरुवातीपासून आम्हाला खूप मदत केली आहे. PIC Pune international centre असेल, IIT कानपूरमध्ये आम्ही इन्क्युबेटेड आहे. त्यानंतर सह्याद्री फार्म्सचं जे डिजिटल इम्पॅक्ट स्क्वेअर आहे डिस्क नाशिकमध्ये, ते त्यांनी बऱ्यापैकी हेल्प केलं. म्हणजे असे बऱ्याच असंख्य लोकांनी आम्हाला सपोर्ट केलं आहे.
फाईन. पण मग हे जे पेलेट्स आहेत किंवा ब्रिकेट्स आहेत, हे कशा कशाचे तयार होऊ शकतात त्या एका मशीनवरती जी तुझी आहे स्वतःची?
हां, आता ह्याच्यामध्ये ना, हां, साधारणपणे ना ह्याच्यामध्ये अराउंड 52 टाईप्सचे जे रॉ मटेरियल आहेत, हां, 52 प्रकारचे जे ॲग्रिकल्चरल अँड फॉरेस्ट्री वेस्ट, म्हणजे जसं तुम्हाला सांगतो मी, जर का जर हां फार्म वेस्टबद्दल आपण बोललो तर हे कॉटन स्टॅक असतं तुमचं, त्यानंतर सोया स्टॅक असतं तुमचं, त्यानंतर कॉर्न कॉब तुम्ही जे सांगितलं ते आहे, त्यानंतर ग्राउंडनट शेल वगैरे, त्यानंतर राईस हस्क माहिती असेल तुम्हाला, जे भाताचं हे निघतं ना, साल निघतं ते राईस हस्क आहे, वीट हस्क आहे.
52. जसे की ओके, तुराटे. हां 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 ते हे
त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये गेला जर का जर कार्पेंट्रीमध्ये तर जो सॉडस्ट वगैरे, हां, ऊसाचं पाचटाचं पण होतं.
बरं. आणि ऊसाचं जे पाचट निघतं त्याचं?
पण मुद्दा काय माहिती आहे का, जे रॉ मटेरियल तुम्ही घेता त्याच्यावर ठरतं की तुमची ज्वलनशीलता किती आहे आणि त्या ज्वलनशीलतेवरती तुमचा रेट ठरतो.
राईट. बर.
त्यामुळे हे कॅलरिफिक व्हॅल्यू, मॉइश्चर आणि ॲश कंटेंट या तिन्ही मॅनेज करावं लागतात.
बर.
पण त्यातल्या त्यात जे तुम्ही मगाशी पण विचारलं होतं, कॉटन स्टॉक आहे, सोया स्टॉक आहे, कॉर्न आहे, ह्याचे बऱ्यापैकी चांगले बनतात.
ओके. पण मग आता शेतकऱ्याला समजा 1 एकरमध्ये सोयाबीनला एक साधारणतः 12-13 क्विंटलचा उतार पडला असं आपण गृहीत धरतो, 5-6 पडतो, तर जे वेस्ट तयार होतं त्यातनं काय गणित बनतं?
बरोबर. हां हां. आता साधारणपणे काय होतं, जो तुमचा म्हणजे आम्ही काय करतो, एखाद जर का जर FPO आहे ज्यांच्याकडे किंवा एखाद्या 10-12 शेतकऱ्यांचा एकत्र समूह आहे, तर त्यांच्याकडे जेवढा ॲग्रिकल्चरल वेस्ट आहे त्यांनी जर का जर तो गोळा करून ठेवला तर आम्ही त्यांना एक पहिलं मॉडेल तर आहे तर त्यांना त्यांचं रॉ मटेरियल जागेवर परचेस करून घेतो की जे काय असेल त्यांचं मॉइश्चर वगैरे बघून म्हणजे 1200 रुपये 1500 रुपयापर्यंत ते विकत घेतो आणि मग ते ब्रिकेट आम्हीच बनवतो आणि आम्ही कंपन्यांना पुढे सप्लाय करतो.
शेतकरी कंपनी. हां. राईट.
आणि जर का जर तेच त्यांना जाळायला वगैरे लागत असतील तर मग कन्व्हर्जन कॉस्ट असतो आमचा, म्हणजे प्रति काय काय हा कन्व्हर्जन कॉस्ट चार्ज करतो.
तेवढाच तुम्ही घेता, कन्व्हर्जन कॉस्ट तेवढीच फक्त तुम्ही चार्ज करता, आणि ती किती असते
पण मग कन्व्हर्जन कॉस्ट साधारणपणे 1.5 रुपये ते 2 रुपयाच्या मध्ये असते, हा, पर किलो.
किलो? ओके.
मग ते कन्व्हर्जन कॉस्ट करून मग त्यांना सपोज पुढे विकायचं असेल किंवा त्यांचे इंटरनल कंबशनसाठी त्यांना वापरायचं असेल तरी ते चालू शकतं. म्हणजे
पण मग त्यांना तुम्हालाच विकायचं आहे तर?
नाही, मग आम्ही त्यांना डिरेक्टली रॉ मटेरियलचे पैसे देतो.
ओके, मग तुम्ही तिथे जाऊन बनवणार, पण फक्त तुम्ही रॉ मटेरियलचे त्यांना पैसे.
हा, रॉ मटेरियलचे पैसे देतो त्यांना.
आता एक प्रश्न आपल्या प्रेक्षकांना हा पडेल की ह्याला मार्केट किती आहे?
बरं, आता एस्पेशली बायोमास फ्युलबद्दल जर तुम्ही बोलला ना तर इंडियाची आहे ना एक पूर्ण बायोमास पॉलिसी तयार होते आता. जसं प्रत्येक देश आपले आपले स्किल्स किंवा रिसोर्सेस वापरून स्वतःची एक पोझिशनिंग ठेवतं, तसं इंडियाचं बायोमासमध्ये सध्या पोझिशनिंग खूप स्ट्रॉंग आहे. त्यालाच पॅरलल आता सध्या बायोमास को फायरिंग मॅन्डेट्स पण आहेत, म्हणजे 5% मॅन्डेट, 7% मॅन्डेट. याचा अर्थ काय की जेव्हा तुम्ही जे बॉयलर असतात मोठे कंपन्यांमध्ये, त्या बॉयलरला जेव्हा तुम्ही कोळसा टाकता ना, त्या कोळसासोबत तुम्हाला 5% को फायरिंग म्हणजे त्याच्यासोबत हे बायोमास जाळणं गरजेचं आहे.
हे जाळायचं आहे प्रदूषण कमी करण्यासाठी.
हो, आणि हा सध्या एकमेव धंदा असा आहे की जिथे जर तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजे तुमचं जर का जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला रिक्वायरमेंट्स हा फॅक्टर्स नाही. या धंद्यात.
कितीही आहे त्याच्यामध्ये.
हा, या धंद्यात कॉम्पिटिशन वेगळं आहे. या धंद्यात कॉम्पिटिशन रॉ मटेरियल्स आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर का जर तुम्ही सॉडस्ट आहे, सॉडस्ट तुम्ही जर का तुम्हाला आज पिकअप करायची तर तुम्ही ब्रिकेटसाठी करताय, तुम्हाला एक स्पेसिफिक रेटमध्ये तो घ्यायचा आहे. जर का जर मला प्रेसवूड करायचं असेल त्यातून तर मी थोडा हाय रेट देऊ शकतो. किंवा जर का जर ते आलं आणि ते बोला मला मशरूमसाठी हे पाहिजे. आज ॲक्च्युली खरं सांगायचं तर ॲग्रिकल्चरल वेस्ट हा वेस्ट राहिलाच नाही.
ते सोनं झालंय ते.
खरं आहे, ते सोनं झालेलं आहे. फक्त ते चॅनलाइज जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत वेळ लागतो.
फाईन,
एकदा ते चॅनलाइज झालं ना की मग त्याला गिरायक भरपूर आहे.
करेक्ट. आता आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. त्यातल्या पहिल्या भाग कृणालच्या कंपनीच्या, हॅब कंपनीच्या पहिल्या म्हणजे ज्याच्यातनं तो खत तयार करतो आणि कॅटल फीड तयार करतो, तो भाग मी मुद्दा म्हणून घेतलेला नाही. मला ऊर्जा अनुषंगाने जास्त फोकस करायचा होता आणि त्याच्याबद्दलची आपण आता चर्चा घडवली. कृणाल, तुमचा नंबर काय की आता प्रेक्षकांनी तुम्हाला फोन केला तर कुठल्या नंबरवर तुम्ही अवेलेबल आहे?
माझा 8002800424 हा नंबर आहे.
ओके, अजून कोणाचा संपर्काचा नंबर?
या नंबरवरती केला तरी चालेल म्हणजे फक्त.
फाईन. आणि वेबसाईट्स काय आहे आपलं?
हां, वेबसाईट किंवा त्याच्यावरती
हां.
www.habhabbiomass BIOMASS habbiomass.com या वेबसाईटवर तुम्ही गेलात.
आणि आता तुम्हाला विदर्भात काम करायचं
हां, आता आम्ही ती मॅपिंग केली आहे. आता जसं सांगितलं, आता हॅब बायोमास प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची सुरुवात आहे आणि आम्ही हळूहळू स्केल करतोय.
आहे.
आमचा एक मुद्दा आहे की स्केलपेक्षा त्या गोष्ट योग्य प्रकारे होणं जास्त गरजेचं आहे.
राईट.
तर जसं तुम्ही सांगितलं, मला अकोला जो आहे, अकोलाचा आपला पूर्ण भाग आहे किंवा विदर्भाचा जो भाग आहे तिथे स्केल करण्यात निश्चित म्हणजे खूप इंटरेस्ट आहे.
ओके,
आणि खूपच लवकर म्हणजे आता सीझन असतो, हार्वेस्ट सीझन, म्हणजे दिवाळीनंतर जो हार्वेस्टिंग सीझन आहे ना, त्या सीझनमध्ये आम्ही त्या त्या ठिकाणी म्हणजे आता सुरू करणार आहे काम.
फाईन. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much sir.
By the way, कृणालचं हे प्रमोशन नाही. कृणाल, आम्ही आज इंडियन एक्सप्रेसला बातमी बघितली, संबंधित रिपोर्टर जे आहेत त्यांनी कृणालचा नंबर दिला आणि मी COEPमध्ये आलो आणि मला असं वाटलं की हे महाराष्ट्राने लगेच समजून घ्यायला हवं. त्यामुळे कृणालच्या ह्या व्यवसायाबद्दल तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील त्या जरूर फोन करून त्यांना विचारा. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की शेतकरी हा जो अन्नदाता आहे तो आता ऊर्जादाता होऊ शकतो, जे मी प्रमोद चौधरी यांच्या मुलाखतीत तुम्हाला दाखवलं. त्यामुळं कल्पक बना, ह्या कल्पना स्वतःमध्ये घ्या आणि त्याच्यावरती खरोखर काम करायला लागा. गावागावामध्ये उद्योग निर्मिती करून जगामध्ये आपला माल पोहोचवण्याची क्षमता सुदैवाने आता वेगळ्या पद्धतीच्या पायाभूत सुविधा ज्या निर्माण झाल्यात त्यामुळं आलेली आहे. त्याचा वापर करा आणि उद्योगी बना. कॅमेरामॅन निकेतन मानेचा मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.